तुम्हा मान्य स्वामी ऐसे करावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्री द. आ. जायदे यांनी लिहिलेली आठवण. तव स्मरण स्फुरणदायी आम्हा घडो याचा भाग दुसरा. पुण्यातील काही मंडळी पारायणाकरता आली होती. 1972मध्ये आश्रम श्रीयुत तात्या देसाई यांच्या घरी होता. एक दिवस सकाळी आम्ही सर्व अंगणात आंघोळीकरता पाणी तापवीत बसलो होतो. गप्पा चालू होत्या. विषय होता प्रसादाचा. सर्वजण म्हणत होते, जायदे तुमच्याकडे प्रसादाचं काम, देवस्थानकडे इतके पेढे येतात, ते आश्रमात सायं प्रार्थनेला प्रसाद म्हणून का आणीत नाही? देवस्थानकडील सर्व पेढे श्री स्वामींच्या खोलीत ठेवण्याची पद्धत होती. दर गुरुवारी गावातील मंडळी आणि सर्व शालेय विद्यार्थी प्रसादाला येत. त्यांना त्या पेढ्यांचा प्रसाद वाटण्यात येत असे. मी त्या मंडळींना तसं सांगितलं आणि म्हटलं, ती गोष्ट माझ्या हाती नाही, नियम असा आहे. हे आमचं सकाळचं बोलणं मी विसरलो. रात्री आश्रमातील प्रार्थनेनंतर प्रसाद वाटायला श्री स्वामींच्याकडून पेढ्यांचा डबा आला आणि हा प्रसाद वाटायला सांगितला आहे असा निरोप. आम्ही सर्वजण एकमेकांकडे थक्क होऊन पाहतच राहिलो. प्रत्येकजण मनोमन समजला. हाच प्रसाद येण्याचा प्रकार दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी घडला. मग मात्र आम्ही सर्दच झालो आणि सर्वांनी एक विचारानं प्रार्थना केली, श्री स्वामी, आमच्या मनात आलं ते आम्ही सहज बोलत होतो. आमच्या मनातील इच्छा अगदी पूर्ण झाली. आता आम्ही परत पेढे पाहिजेत म्हणणार नाही. आमचं लक्ष पेढ्यांकडे गेलं ही आमची चूकच, पण तृप्ती झाली. आता परत आमच्या मनात हा विषय येणार नाही. दुसऱ्या दिवसापासून पेढे येणं बंद झालं, ते कायमचंच.
पुण्याचे श्रीयुत द. आ. जायदे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग तिसरा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.